नमस्कार मंडळी, मी मधाच्या गावचो स्वरूप पिळयणकर. स्वरूप ब्लॉगमध्ये मी आपला सगळ्यांचा सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी, ऐकलात काय मी काय म्हणतोय? आज मी तुमका कोल्हापूरचा एफ एम सी मार्केट दाखवते, कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समिती दाखवते. मंडळी, कोल्हापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत रोज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचो खूप मोठ्या प्रमाणात शेतीमाल येत असता आणि त्याचे रोज सकाळी खूप मोठे लिलाव असतात. तर आता बघा, या ठिकाणी कसले कसले नेमके लिलाव होतात ते तुमका आता या ठिकाणी सगळे दाखवतोय. आता मेन रोडला लागूनच या ठिकाणी कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा मेन गेट असा. या ठिकाणी गेट मधनं आतमध्ये मेन रोड असा. या रोडवरना सरळ पुढे चलत यायचा. मग ह्या ठिकाणी एक पुतळो लागतलो. पुतळ्याच्या पाठीमागे लॉन असा. ह्या ठिकाणी एक शेतकरी कुटुंब या ठिकाणी दाखवल्यानी, नवरा बायकोंची जोडी दाखवल्यानी बघा शेतकऱ्याची. आता मी या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मेन ऑफिसकडे या ठिकाणी इलय. मेन ऑफिसच्या बाजूक या ठिकाणी एक शेतकऱ्यांसाठी निवासस्थान असा. शेतकऱ्यांच्या मालाची ट्रक रात्री अपरात्री कधी येतात, त्यामुळे त्यांका निवासस्थानासाठी या ठिकाणी जागा दिली जाता. एकदम कमी रेटमध्ये या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांची झोपण्याची सोय होता आणि सकाळी या ठिकाणी मग लिलाव चालू होतात. आत इल्यावर सगळ्यात पहिले या ठिकाणी मोठे मोठे कांद्याचे डेपो दिसूक चालू होतात. या ठिकाणी खूप मोठी मोठी कांद्याची गोडाऊन असत. त्यातला सगळ्यात पहिला ह्या एक कांद्याचा खूप मोठा दुकान, जुमडामल कांदे, बटाटे, लसूण ह्याचे खूप मोठे व्यापारी. यांच्याकडे सकाळी कांदे बटाट्याचे ट्रक सकाळी इलेले, पण यांच्याकडे अजून लिलाव चालू होऊक नव्हते. लिलाव जरा पुढे चालू होते. सकाळीच या ठिकाणी बटाट्याचो ट्रक एक खाली करूक चालू होतो. चला तर मग आता तुमका मी आतमधला लसूणचा गोडाऊन दाखवतोय. या ठिकाणी खूप मोठा लसूणचा गोडाऊन असा. या ठिकाणी ऑफिस असा यांचा मेन. ऑफिसच्या पाठीमागेच लसूणचा गोडाऊन असा. ह्या ठिकाणी तुमका वेगवेगळ्या क्वालिटीची लसूण बघूक मिळतली आणि त्याचे रेट पण एकदम होलसेल रेट असत. या ठिकाणी कोल्हापूर सिंधुदुर्गचे लोक खरेदीसाठी येतात. आता त्यांच्या दुकानात मी थोडं बाहेर इलय, कारण अजून पुढे दुकानं खूप असत, ती पण दुकानं बघूची असत आणि तुमका मेन कांद्याचे लिलाव कसे होतात हे पण दाखवूचे असत. ह्या ठिकाणी मोठा बटाट्याचा पण एक गोडाऊन असा. कोल्हापूरच्या मार्केटमध्ये इंदोर जातीचो पण बटाटो मिळता. आता ह्या ठिकाणी प्रत्येक क्वालिटीनुसार कांदे वेगवेगळे ठेवल्यांनी आणि त्या प्रत्येक क्वालिटीनुसार कांद्याचे लिलाव या ठिकाणी केले जातात. माका फक्त कोकणातल्या दुकानदारांका एकच सांगूचा असा, आपण एक महाराष्ट्रातले दुकानदार असव आणि त्यात शेतकरी पण असव, त्यामुळे आपल्या दुकानात जो आपल्याक माल विकूक लागता ना तो माल आपण कोल्हापूरच्याच मार्केटमध्ये खरेदी करा. कारण कोकणातले काही दुकानदार जे असत ना ते बेळगावात जाऊक बघतात खरेदीसाठी. तर बेळगावपेक्षा आपला कोल्हापूर या महाराष्ट्रात असा. कर्नाटकमध्ये जाण्यापेक्षा आपण महाराष्ट्रात खरेदी करूया. बेळगावात जाऊन कर्नाटकच्या व्यापाऱ्यांचो फायदो करण्यापेक्षा आणि थंयच्या शेतकऱ्यांका मोठा करण्यापेक्षा आपण कोल्हापूरच्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकाच मोठा करूया ना.
जा आपण बेळगाव जाऊन खरेदी करतलो ताच आपल्या कोल्हापूरच्या मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीचा मिळता. आपली खरेदी आपण महाराष्ट्रात ठेवली तरच आपलो महाराष्ट्रातलो शेतकरी ह्यो खूप मोठो होतलो.
शंभर म्हणा बदला, दोनशे अडीचशे म्हणा बदला, अडीचशे तीनशे म्हणा बदला, हजार रुपये, एक हजार अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, सव्वा बाराशे, साडेबारा, पावणे तेरा, तेराशे रुपये.
तर मंडळी, आजचो कांद्याचो रेट सतराशे रुपये क्विंटल म्हणजे सतरा रुपये किलो झालो. मंडळी, तसाच ह्या ठिकाणी सुरेश वासुदेव चौगुले यांचा ह्या तेलाचा दुकान खूप मोठा दुकान असा. ह्या तेल गोडाऊनच्या आतमध्ये ह्यांचा मेन ऑफिस असा. ऑफिसच्या पाठीमागेच ह्यांचा तेलाचा खूप मोठा गोडाऊन चालू होता. हे कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी खूप मोठे सप्लायर असत. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या कंपन्यांचे मेन ब्रँडेड खाद्यतेला विकत मिळतात होलसेल आणि रिटेलमध्ये. ह्यांचा गोडाऊन खूप मोठा असा.
हा, हो येणार ना.
आतमध्ये दहा ट्रक माल मावात एवढा मोठा गोडाऊन असा.
हे कसलं तिळाचं तेल आहे का? कसल्या काळ्या तिळाचं?
काळ्या तिळाचा पण तेल असा यांच्याकडे.
होय का?
मंडळी, तुमका आता मी कोल्हापूरच्या मेन प्रसिद्ध असलेल्या गुळाची ओळख करून देतोय. कोल्हापूरचो गुळ खूप प्रसिद्ध असा आणि कोल्हापूरचो गुळ सगळो गुजरात मार्केटला जाता.
गुळ कुठे पाठवणार हो आता? गुजरातला जाणार आहे.
ह्या मार्केटातसून बऱ्यापैकी गुळ गुजरात मार्केटला जाता मोठ्या प्रमाणात.
हा कोणता व्हाईटवाला कोणता या? कोणता आहे तो? म्हणजे केमिकल विकताय की विदाऊट केमिकल? केमिकल विकताय. केमिकल.
तर मंडळी, मी आता तुमका गुळ कसो पॅकिंग केलो जाता तो दाखवतोय. हा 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 तर मंडळी, आता ह्या ठिकाणी गुळ पॅकिंगचा काम चालू असा. तिघे पण खूप काम पटापट करतात. कामाची खूप चांगली सवय झालेली असा आणि तिघे पण खूप प्रामाणिक दिसतात एकदम. काम फास्ट खूप करतात. मंडळी, आता बाजूच्या दुकानात गुळाचे सौदे चालू झालेले असत. ते तुमका आता सौदे दाखवते कसे होतात ते बघा आता.
चार हजार पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, चार हजार पन्नास रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, हरंबा एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस पंचवीस रुपये, पन्नास रुपये, होय हरंबा एक्केचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये, छोटा म्हशी एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, एक्याऐंशी रुपये, एक्याऐंशी पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास.
मंडळी, आजचो बेचाळीस रुपये किलो लिलाव झालो गुळाचो. या ठिकाणी बाहेरच्या राज्यातलो तसोच महाराष्ट्रातलो प्रत्येक शेतकऱ्याचो या ठिकाणी माल ट्रक ना येत असता.
मी ग- हो, गुळ घेऊन आलो होतो शेतातनं, म्हणजे ह्याच्यातनं मा- खेड्यावरनं तयार करून गुळ घेऊन आलो होतो.
काय गुळ आणलेला का? ओके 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 मग जीपने आणलेला?
आता विकला. हो, जीपने आणलेला.
हो, आता इकडे सौदे चालू आहेत ना पा बाजूला बघितले मी.
आहे आहे, चालू आहे.
काय रेट मिळाला तुम्हाला?
आम्हाला बेचाळीस रेट मिळाला.
बेचाळीस रुपये रेट मिळाला. ओके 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 ठीक आहे ठीक आहे. गाव कोणतं तुमचं?
कोतोली पन्हाळा.
कोतोली पन्हाळा. Okay okay okay. तर मंडळी, तुम्ही आता गुळाचे लिलाव बघितला. तुमका आता मी कोल्हापूरमधला एक मोठा कडधान्याचा दुकान दाखवतोय. तर हे असत कोल्हापूरचे आर डी पारकर. मंडळी, यांच्या दुकानात तुमका सगळ्याच प्रकारची कडधान्य होलसेल आणि रिटेलमध्ये विकत मिळतली. प्रेसिडेंट तूर डाळ, काळो वाटाणो, हिरवो वाटाणो, त्याचबरोबर इतर बाकीची कडधान्य म्हणजे कुळीत गावतत त्यांच्याकडे, त्याचबरोबर छोले गावतत, उडीद गावतत, सगळ्या प्रकारची कडधान्य यांच्याकडे होलसेल गावतली आणि चांगल्या क्वालिटीची. त्याचबरोबर मटकी, मूग, हरभरा, शेंगदाणा ह्याचे पण ते खूप मोठे व्यापारी असत. गोडाऊनच्या बाजूकच ह्या त्यांचा मेन ऑफिस असा. मंडळी, हे आता केबिनमध्ये जे बसलेत ना, हे मेन ह्या दुकानाचे ऑनर असत. हे मूळचे आपल्या फोंड्यातले असत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातले. कोल्हापूर जिल्ह्यात ते आज बरेच वर्ष स्थायिक झालेले असत. तर मंडळी, मी आता तुमका कोल्हापूरचा फ्रूट मार्केट दाखवतोय. फ्रूट मार्केटात आज मोसंबीची आवक खूप मोठ्या प्रमाणात इलेली. मोसंबीचो ट्रक या ठिकाणी उतरूक चालू होतो. कोल्हापूरच्या मार्केटात या ठिकाणी महाराष्ट्रातना तसाच विविध राज्यातना या ठिकाणी फ्रूटचे ट्रक खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. फळांचे लिलाव या ठिकाणी सकाळी लवकर होतं, त्यामुळे माका येऊक जरा वेळ झाल्यामुळे तुमका फळांचो लिलाव या ठिकाणी मी आता दाखवू शकत नाही. प्रत्येक जातीची आणि वेगवेगळ्या तऱ्हेची तुमका या ठिकाणी फळा विकत गावतलीत होलसेल रेटमध्ये. फक्त तुमका सकाळी लवकर या ठिकाणी येऊक होया, पहाटेक येऊक होया या ठिकाणी. मी जरा लेट इल्यामुळे बरीच दुकानं या ठिकाणी बंद झालेली, पण सकाळी सगळी दुकानं चालू असत या ठिकाणी. रस्त्याच्या दोन्ही बाजून या ठिकाणी फ्रूटची होलसेल दुकानं असत.
राजस्थानी खेता भाई और सागर भाई કેમ છે?
ओके
મજામાં છે? રાજસ્થાની છું, ઠીક છે.
हम्म
हा, आणि दाडम घेतले.
हम्म Okay okay.
हा.
मंडळी, फ्रूट मार्केटच्या पाठीमागेच आता भाजीचा मोठा मार्केट असा. तुमका आता मी ह्याचा भाजी मार्केट दाखवतोय.
मंडळी, भाजी मार्केटमध्ये तर आज सगळी विचित्रच परिस्थिती होती. मी आज भाजी मार्केटमध्ये येले तर सगळ्या शेतकऱ्यांची भाजी या ठिकाणी येऊन पडलेली होती, पण दरच नाही. हे बघा, सकाळपासून या ठिकाणी मिरचे पडून असत, पण कोण घेऊ गिरायक नाही. वांगी पण मोठ्या प्रमाणात पडून असत, वांग्याक पण दर नाही. आजचा भाजी मार्केट या ठिकाणी खरोखरच खूप शांत होता. कोणी एक नव्हता भाजी मार्केटात, फक्त शेतकरी येऊन बसलेले, तो पण त्यांका दर कशाकच नाही. सगळी भाजी या ठिकाणी पडून असा. मंडळी, ही तर आजची खरी परिस्थिती असा. डोळ्यातना पाणी तशी परिस्थिती असा. बघा काय तया. मंडळी, आज सगळे शेतकरी आज डोक्याक हात लावून बसलेले, कारण ही नेहमीची परिस्थिती असा. मार्केटमध्ये दर असलो तर माल नाही आणि माल असलो तर दर नाही, अशी नेहमीची परिस्थिती असा ही. मंडळी, आपण आता एका शेतकऱ्याकच विचारूया नेमकी आजची काय परिस्थिती असा, आज काय नेमको विषय असा.
आवक वाढलेली आहे, त्यामुळं मंदी जरा जास्तच आहे. दर एकदम क कोलमलेले आहेत.
ओके. भोपळी मिरची पण सगळ्यात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडून असा, तेका पण दर नाही. खयच्याच भाजीक या ठिकाणी आज दर नाही सा. मंडळी, ही आता कोथंबीर बघा, मेथी बघा कशी पडून असा. हेका आता कोण गिरायक पण लागूचा नाही आणि कोणी खरेदी पण करूची नाही. कालपासना पडून असा या ठिकाणी. टोमॅटो पण या ठिकाणी दर नाही, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इलोसा. बोला. हां.
कोथिंबीरचे, टमाटोचे, मिरचीचे, कोबीचे, काकडीचे सगळेच दर पडलेले आहेत.
होय.
फक्त हिरवा वाटाणा जरा तेजीत आहे.
ओके. तर मग मंडळी, व्लॉग आवडलं तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.